तेराव्या शतकातल्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानाबद्दल. चला तर मग याच्या खोल अर्थामध्ये जरा डुबकी मारूया. पसायदान सुरू होतं तेच मुळी या सुंदर ओवीने. आता विश्वात्मके देवे येणे वाग्ययज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. ऐकतानाच कसं एकदम शांत वाटतं नाही का? यात एक विलक्षण नम्रता आणि भक्तीचा भाव आहे. पण पसायदान म्हणजे नेमकं काय? शब्दशः अर्थ घेतला तर एक मंगल आशीर्वाद, देवाकडे मागितलेले एक वरदान. पण गंमत अशी आहे की हे दान माऊलींनी स्वतःसाठी मागितलंच नाहीये, हे तर संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी मागितलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिली ओवी आपण ऐकली, पण तिचा नेमका अर्थ काय आहे? ज्ञानेश्वर माऊली विश्वात्मक देवाला म्हणजे या विश्वाच्या आत्म्याला विनंती करत आहेत. म्हणजे बघा, हे विश्वाचं आत्मस्वरूप असलेल्या देवा, मी हा जो काही शब्दरूपी यज्ञ केला आहे, म्हणजे ज्ञानेश्वरी लिहिली आहे, त्या सेवेने तू प्रसन्न हो आणि प्रसन्न होऊन मला हे पसायदान दे. किती किती विनम्र आणि भव्य सुरुवात आहे ही. बरं, पसायदानात माऊलींनी पहिलं काय मागितलं असेल तर जगातल्या वाईट गोष्टी, नकारात्मकता ती दूर व्हावी ही मागणी आहे. चांगुलपणासाठी आधी वाट मोकळी करायला हवी नाही का?
आता दुसरी ओवी ऐका. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूतां परस्परे जडो मैत्र जीवांचे. इथे एक खूप महत्वाची गोष्ट आहे. माऊली दुष्टांचा नाश व्हावा असं म्हणत नाहीत, तर त्यांच्यातली दुष्टता, त्यांच्यातले वाईट विचार नाहीसे व्हावेत असं म्हणतात. आणि इतकंच नाही, तर त्यांना चांगल्या कामांमध्ये आवड निर्माण व्हावी आणि मग सर्व प्राणीमात्रांमध्ये एक अतूट मैत्रीचं नातं तयार व्हावं.
आणि मग ते पुढे म्हणतात, दुरितांचे तिमिर जावं, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. म्हणजे जगातला पापाचा, दुःखाचा अंधार पूर्णपणे निघून जावो आणि प्रत्येकाला आपापल्या कर्तव्याचा, स्वधर्माचा सूर्य दिसो. आणि हो, प्रत्येक जीवाला, प्रत्येक प्राण्याला जे जे हवं आहे ते ते त्याला मिळो. किती मोठी मागणी आहे ही.
ठीक आहे, वाईट गेलं, अंधार दूर झाला, पण मग त्याची जागा कोण घेणार? जगात चांगुलपणा कसा वाढेल? नुसती पोकळी तर नाही ना चालणार? याचं उत्तर माऊली पुढच्या ओव्यांमध्ये देतात आणि ते इतकं सुंदर चित्र उभं करतात की जणू काही सद्गुणांनी भरलेलं जग आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं.
हे बघा, वर्षित सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूतान. याचा सरळ अर्थ असा की सगळीकडे फक्त चांगल्या मंगलमय घटनांचा पाऊस पडो आणि या पृथ्वीवर ईश्वरनिष्ठा लोकांचा म्हणजे सत्पुरुषांचा समुदाय तो सगळ्यांना सतत भेटत राहो.
आणि हे जे सत्पुरुष आहेत ते कसे असतील? त्यासाठी माऊलींनी वापरलेली रूपकं तर आहाहा, ऐका.
चलान कल्प तरुंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. म्हणजे काय, तर हे सत्पुरुष म्हणजे जणू चालते बोलते कल्पवृक्ष आहेत, चैतन्य देणाऱ्या चिंतामणी रत्नांचं गाव आहेत आणि अमृताचा बोलणारा महासागर आहेत.
विचार करा, ही रूपकं किती अर्थपूर्ण आहेत. कल्पतरू म्हणजे जे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात, चिंतामणी जे आपल्या सगळ्या चिंता दूर करून समाधान देतात, आणि अमृताचा सागर म्हणजे ज्यांच्या बोलण्यातून वागण्यातून आपल्याला ज्ञान आणि शाश्वत आनंद मिळतो. असे लोक जगात असावेत असं माऊली म्हणतात.
अजून पुढे जाऊन ते म्हणतात, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वांई सदा सज्जन सोयरे होतू. म्हणजे हे सज्जन कसे असावेत, तर ज्या चंद्राला डाग नाही असा निष्कलंक चंद्र, आणि जो सूर्य प्रकाश देतो पण सटका देत नाही असा शीतल सूर्य, असे ते असावेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते सर्वांचे सोयरे म्हणजे नातेवाईक आप्त असावेत.
तर दुष्टता गेली, चांगुलपणा आला, सज्जनांची संगत मिळाली. आता ह्या प्रार्थनेचा कळस येतो. आता माऊली संपूर्ण विश्वाच्या एकत्वाचा आणि परमानंदाचा विचार मांडतात.
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजी जो आदिपुरुषी अखंडित. याचा अर्थ फार काही नाही, फक्त तिन्ही लोकांमध्ये म्हणजे स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळात जे कोणी आहेत ते सगळेच्या सगळे पूर्णपणे सुखी होवत आणि त्या आदिपुरुषाची, त्या परमात्म्याची अखंड भक्ती करत राहोत. यात कोणालाही वगळलेलं नाहीये.
आणि मग एक विशेष आशीर्वाद ते मागतात. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी ये दृष्टादृष्ट विजय हुवावेजे. म्हणजे जे लोक या ग्रंथांच्या आधारे आपलं जीवन जगतात, जे या ज्ञानाच्या मार्गावर चालतात, त्यांना या जगातल्या दिसणाऱ्या आणि न दिसणाऱ्या दोन्ही गोष्टींमध्ये विजय मिळो.
आणि मग ही एवढी मोठी, एवढी व्यापक मागणी केल्यानंतर या प्रार्थनेचा शेवट होतो, जिथे हे दान मिळाल्याचा एक आनंद, एक समाधान आहे. आणि मग शेवटच्या ओवीत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
याचा अर्थ इतकाच की हे सगळं मागितल्यावर त्यांचे गुरु श्री विश्वेश्वर म्हणजेच तो विश्वात्मक देव म्हणाला की तथास्तु, हे दान तुला दिलं जाईल. आणि हे उत्तर ऐकून हा वर मिळवून ज्ञानदेव सुखी झाले, त्यांना आनंद झाला.
तर मग या सगळ्याचा सार काय? पसायदान म्हणजे काय? ही फक्त एक प्रार्थना नाही, ही एका निस्वार्थ मनाची वैश्विक मागणी आहे. इथे कुणाच्या नाशाची नाही, तर वाईटाच्या परिवर्तनाची भाषा आहे. हे मैत्री, ज्ञान आणि चांगुलपणाने भरलेल्या जगाचं एक स्वप्न आहे. आणि या सगळ्याचं अंतिम ध्येय एकच, वैश्विक सुख आणि आध्यात्मिक एकता.
एक विचार करा, सातशे वर्षांपेक्षा जास्त काळ लोटला या गोष्टीला, पण ज्ञानेश्वर माऊलींनी मागितलेलं हे दान आजच्या काळात, आजच्या जगात जिथे इतका द्वेष आहे, इतकी अशांती आहे, तिथे हे दान किती किती जास्त गरजेचं वाटतं नाही का?